साईराज पाटील एक 2 मिनिटं आपण इकडे माईक जवळ या. आपला या ठिकाणी 4-5 कार्यकर्ते आपले खाली पाठवायचे निशाणी पंचाबरोबर. साईराज दादा, आपल्याला या ठिकाणी 2-3 माणसं खाली पाठवायचे आपली.
विवेक शेठ भोईर बामणली यांच्याकडून समालोचनकर्त्यांसाठी 2000 रुपयाचं बक्षीस आहे. प्रेम काय असतं बघा, बैलगाडी क्षेत्रात प्रेम कसं करावं, चाहता कसा असावा याचं जिवंत उदाहरण विवेक शेठ. आणि आला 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 बैलगाडी क्षेत्रातला सोन्याचा हिरा मैदानात आला. एक असा परीस ज्याने ज्याला ज्याला स्पर्श केला तो बैलगाडी क्षेत्रात नावारूपाला आला, असा सोन्या मैदानात आला. आमच्या जयेश दादाचं काळीज या ठिकाणी सोन्या मैदानात आला.
आणि त्याच्याबरोबर.